नमस्कार, जय महाराष्ट्र मित्रांनो, माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा सहर्ष स्वागत. आताच्या घडीची सर्वात मोठी बातमी, महाविकास आघाडीचं ठरलं विधानसभेचे विरोधी पक्षनेतेपद उद्धव ठाकरेंच्या पक्षाला. काय आहे सविस्तर अपडेट मित्रांनो, जाणून घेऊया. विधानसभा निवडणुकीच्या निकालानंतर महाविकास आघाडीतील तीनही घटक पक्षांची एकत्रित बैठक न झाल्याबद्दल राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाचे सर्वेसर्वा शरद पवार यांनी नाराजी व्यक्त केली होती. विधानसभा आणि विधान परिषदेतील विरोधी पक्ष नेत्यांचा निर्णय देखील झाला नाही. या पार्श्वभूमीवर काल मुंबई महाविकास आघाडीच्या नेत्यांनी एकत्रित बैठक शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाच्या कार्यालयात पार पडली. या बैठकीत विधानसभेचे विरोधी पक्षनेतेपद ठाकरे गटाकडे तर विधान परिषदेचे काँग्रेसला देण्याचा निर्णय झाला. त्यावर आता शरद पवार, उद्धव ठाकरे आणि काँग्रेसचे वरिष्ठ नेते शिक्कामोर्तब करणार आहेत. झालेल्या महाविकास आघाडीच्या नेत्यांच्या बैठकीत उद्धव ठाकरे यांच्या पक्षाकडून अनिल परब, सुनील प्रभू तर राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाचे प्रदेशाध्यक्ष जयंत पाटील, जितेंद्र आव्हाड आणि काँग्रेसचे प्रदेशाध्यक्ष नाना पटोले, नसीम खान उपस्थित होते. मित्रांनो, तुम्हाला काय वाटतं? तुमची प्रतिक्रिया आम्हाला नक्की कळवा. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. तुर्तास धन्यवाद.